मामा, बाजाराला जायचंय का?
हा. संध्याकाळी जाऊ ना मग. तुझी मम्मी गेली का बाजारला?
हा.
आम्ही संध्याकाळी जाणार आहे. चल घरामध्ये बस. तुझी मम्मी गेली म्हणून आली काय तू?
हा.
माऊली संग खेळायला बस. माऊली कुठे गेला ग?
गेम खेळतो गेम.
गेम खेळतोय. वा वा वा. माऊली भाऊ, कोणता गेम खेळताय?
हा. GRANNY.
ओय, GRANNYचा गेम खेळतोय?
हा.
भूताची भीती वाटत नाही तुला?
GRANNY आली.
ए, आली रे GRANNY बाबू.
नाही नाही नाही.
ह?
अरे यार, मारलं GRANNY.
काय? ए, तुला खेळायचं का GRANNYचा गेम? भूताचा आहे.
तुम्हाला खेळून देईल का?
मग.
चल.
मम्मी, या इकडे, तुला खेळायला देतो.
उठ, मला खेळायचंय.
थांबा.
मम्मीला बसू दे GRANNY खेळायला.
थांबा, तिला इथं माहित नाही. थांबा, मी लावून देतो जरा. थांबा.
तू उठ ना, मम्मीला बसू दे.
थांबा. थांब इकडे, इथं बस, बस इथं.
तो उठल का काय?
तिथं बस खुर्चीवर.
थांब, मी तुला लावून देतो, तू इथं बस फक्त. बस, मी लावून देतो तुला.
कसं खेळ नाही तर
काय बरं का GRANNY?
गेम कशाला बंद केला तू?
ते जाहिरात आले होते, त्याच्यामुळे बंद झाला तो.
ते GRANNY जर काही आली मग बोखंडी बसायला. मग काय?
हा, आज कश काय गेम खेळताना घाबरायचं नाही फक्त. GRANNY कधी पण येते, कुठून पण येते बरं का.
हा का?
हा, घाबरायचं नाही फक्त.
नाही माऊ, कधी बी येती, कुठून बी येती.
हा. मग हा.
पुढे घ्यायला हे डब्ल्यू बटन आहे, मागे घ्यायला ए ASDF या चार बटनावर हा गेम आहे बरं का. ASDF कुठं आता ह्या रूम आहे, एकदम भयानक रूम आहे, याच्यामध्ये शिरायचं.
ओ पप्पा, पप्पा, आता आपण झोपेतून उठलोय बर का.
आता कोणतं दाबू हं?
झोपलो.
ASD वर खेळतो आता. या बाय, असं जायचं पुढं.
SD SD.
या बाय, आता आपण नाही नाही, स्टेअरिंगचा विषय नाही इथं.
ये ये स्टेरिंग नाही ना काही?
या बाय, असं
मी कधी खेळाय पहिल्यांदाच पाहिलं तुम्ही म्हणले म्हणून.
तुला आपोआप जमल. चल माऊली, आपण इकडे बसू. अभ्यास केला का तुम्ही?
नाही, अभ्यास केला.
अभ्यास केला?
हा, सकाळ सकाळ.
काय झालं? काय ग, काय झालं?
आली, आली.
हा, GRANNY आली?